राष्ट्रवादी महिला करमाळा तालुक्याच्या अध्यक्षा आदरणीय साधनाताई, आपले ZP सदस्य आमच्या वहिनी आदरणीय राणीताई आणि बरीचशी मंडळी, आदरणीय आमचे प्रांतिक अध्यक्ष राष्ट्रवादीचे कुर्डुवाडीचे दत्तादादा गवळी. मीटिंगच प्रमुखांची असल्यामुळं प्रत्येक गावातून एक किंवा दोन कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. 118 गावं आणि 36 गावातून, त्याच्यामुळे प्रत्येकाचं नाव न घेऊ शकल्याबद्दल सर्वांचीच माफी मागून उपस्थित आदरणीय सर्वच मान्यवर मंडळी, सर्व मान्यवरांना माझा विनम्र नमस्कार. आज आपली बैठक घेण्याच्या आधी भगत साहेब थोडेसे उशीर आले, त्याच्या आधी 36 गावची बागल गटाची बैठक आम्ही आधी आपल्या कार्यालयामध्ये घेतली, त्याच्यामुळे आम्हाला इथे यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल आपल्यापैकी प्रत्येकाची मी पहिल्यांदा माफी मागते. आठवडा झालं चर्चा सुरू आहे, राजकारणाच्या गप्पांचे फड सगळीकडे भरतायत, कुणी मोबाईलवरती फड भरवतंय तर कुणी पारावरती फड भरवतंय, एवढाच फरक. पण लोकसभा आणि नेत्यांनी सांगितलं तसं विधानसभा या दोन्हीच्या चर्चा उन्हाळ्यामधल्या वातावरणाच्या गरमीमध्ये आणखीन गरमपणा वाढवतायत. या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मला आपल्यापैकी प्रत्येकाला आवर्जून विनंती करायची, आदरणीय स्वर्गीय मामांच्या नंतर गेले 13 वर्ष, आता हे 14 वर्ष सुरू झालं, आपण सगळेजण मिळून, तुम्ही मी आपण सगळेजण मिळून, आदरणीय नेते असतील, सर्व सहकारी असतील, आपण सगळेजण सातत्यानं फक्त लढण्याचा आणि आपल्या जीवावरती लढून जिंकण्याचा आपण सगळी ध्यास घेतलेली मंडळी आहोत. वेळ कुठली आली, काळ कुठला आला, अडचण कुठली आली, गोष्टी बदलल्या तरी जो प्रवेश 13 वर्षापूर्वी राष्ट्रवादीत होता तेव्हापासून आत्तापर्यंत या क्षणापर्यंत आपण राष्ट्रवादी एक राष्ट्रवादी हाच झेंडा खांद्यावरती घेऊन आदरणीय साहेब असतील, आदरणीय दादा असतील, या लोकांना, राष्ट्रवादी पक्षाला आपण कायम बांधील राहिलो. आपण कालही बांधील होतो, आपण आजही बांधील आहोत आणि आपण उद्याही बांधील राहू, हे निश्चितपणे मला तुमच्यापैकी प्रत्येकाच्या साक्षीने सांगायचं. नवस फिटला नाही म्हणून देव बदलायची गद्दारी बागलाच्या रक्तात कधीही नव्हती आणि ती असणार नाही. बरेच प्रश्न विचारले जातील, वरती बसलेल्यांपेक्षा खाली बसलेल्यांना अडचणींना जास्त तोंड द्यावं लागतं, ह्याची खूप चांगली कल्पना मला आहे. बागलगट हा कधीच पदाधिकाऱ्यांचा गट नव्हता. बागलगट हा कायम सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा गट होता आणि तो कायम तसा राहील. पण ग्रामपंचायत लढवत असताना तुम्हाला कुठल्या अडचणी येतात हे ज्याला कळतं त्याला राजकारण कळतं. त्याच्यामुळे तुमची भूमिका बोलून दाखवत असताना तुम्ही तुमचा स्वार्थ बोलत नसता, तुम्ही तुम्हाला आलेल्या अडचणी बोलत असता. आज सकाळपासून तुमच्यापैकी प्रत्येकाची ती अडचण किंवा गेले 3 दिवस झालं, 4 दिवस झालं, तुमच्यापैकी प्रत्येकाची ती अडचण पहिल्यांदा ऐकून घेतली, मी ऐकून घेतली, नेत्यांनी ऐकून घेतली. त्याच्यावरती तुमच्यापैकी प्रत्येकाची जिथं शक्य होईल तिथं व्यक्तिगतरित्या बोलण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न राहिला. गेले 4 दिवस तुमच्यापैकी प्रत्येकाशी बोलत असताना कुठेतरी तुम्हाला असं वाटू नये की माझ्या पलीकडे जाऊन माझ्या गटानं निर्णय घेतला. हा बागलगट जो राष्ट्रवादी काँग्रेसचा एक अविभाज्य घटक आहे, त्या माझ्या गटानं असा चुकीचा निर्णय घेतला, असं फार नाही पण 5-10% लोकांना कुठेतरी वाटू नये, त्याच्यामुळं पहिल्यांदा ऐकून घेण्याचं काम केलं. आज सकाळी साधारण 12पर्यंत सगळी मंडळी आमच्याशी बोलली आणि त्याच्यानंतरच ह्या बैठकीला आम्ही आलो. आणि या सगळ्या भूमिका ऐकून घेतल्याच्या नंतर आज इथं उभी राहून मी आपल्यापैकी प्रत्येकाला हात जोडून विनंती करणार आहे की निवडणूक बदलली की शत्रू बदलतो हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही सगळेजण शहाणी सुरती मंडळी आहात, राजकारण कोळून पिलेली मंडळी तुम्ही आहात. ही लोकसभा आहे, आत्ताचा आपला विरोधक कोण आहे, आपला शत्रू कोण आहे हे पहिल्यांदा तुमच्यापैकी प्रत्येकाने ओळखून घेतलं पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या sanjaymamashinde ह्या आपल्या लोकसभा उमेदवाराच्याच पाठीशी आपल्यापैकी प्रत्येकानं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. यासाठी हे सांगण्यासाठी आजची ही खास बैठक. हे करत असताना काल काय झालं, उद्या काय होईल हे मी बोलणार नाही. ज्या वेळेला पक्षी एखाद्या फांदीवरती बसतो, असं म्हणतात की तो फांदीच्या विश्वासावरती बसत नाही, तो स्वतःच्या पंखाच्या विश्वासावरती बसतो. आणि मला तुमच्यापैकी प्रत्येकाला विनंती करायची की विश्वास फांदीवरती नाही, आपल्याला पंखावरती ठेवायचा. मला एक आश्चर्य वाटायला लागलं गोपाळ तात्या, कालपर्यंत ज्यांना आपल्या गटाची ॲलर्जी होती त्यांना अचानकच आपल्या गटाची इतकी काळजी वाटायला लागली. तुम्हाला सांगते की असंच करतील, तसंच करतील, उद्या फसवतील, परवा फसवतील. तुम्ही शहाणी माणसं आहेत, ग्रामीण भागाचं राजकारण तुमच्यापैकी प्रत्येकाला चांगलं कळतं. ज्या वेळेला की सख्खा आपला आहे ना, ज्याला खरंच कधीतरी आपली काळजी होती, ती काळजी व्यक्त करेल ना, त्यावेळेला त्याच्यावरती विश्वास ठेवा. पण जेव्हा तुमचा विरोधक तुमची काळजी करायला लागतो तेव्हा लक्षात ठेवा, त्याला तुमची नाही स्वतःची काळजी जास्त वाटते. आणि मग हे फेसबुक व्हॉट्सअपवरचे मेसेजेस, मग ते होतं सुरू की राजकारणामध्ये कार्यकर्ता हा कडीपत्त्यासारखा असतो वगैरे वगैरे वगैरे. आमच्यासाठी आमचा कार्यकर्ता हा त्या चिमूटभर मिठासारखा आहे ज्याच्यानं जेवणाला चव येते. आणि बागलगट ह्या खाल्ल्या मिठाला व्यासपीठावरती बसलेली मंडळी कधीही गाफील होणार नाहीत, कधीही तुमच्या व्यतिरिक्त जाणार नाही, ही ग्वाही मी या निमित्तानं देते.
राजकारण बदलते, वेळ बदलतीये, परिस्थिती बदलतीये. निश्चितपणे भूतकाळामध्ये काही गोष्टी झाल्याही असतील, मी त्यांना नकार देत नाही, पण गोष्टी ज्या झाल्या त्याच्यानंतर आपल्या नेतृत्वानं आपल्याला स्वतः बोलवून घेतलेलं आहे, बोलवून आपल्याला स्वतः सांगितलेलं आहे की करमाळा मतदारसंघात जेही काही होईल त्याची जबाबदारी व्यक्तिगत बागल गटाची असेल. ज्यावेळेला नेता आपल्याला बोलवून घेऊन ही जबाबदारी देतो त्या शब्दाला जागायचं का इतर लोकांनी जसं त्याला काळीमा फासला तसा काळीमा फासायचा, हे उत्तर आता आपल्याला द्यायचं. ही जबाबदारी आपली, ह्याला देणं आपण लागतो. मला निश्चितपणे विश्वास आहे मागच्या वेळेसपेक्षा परिस्थिती खूप बदलली आहे. जेव्हा अडचणी होत्या तेव्हा तुमच्यापैकी प्रत्येक जण तन मन धनाने पुढे येऊन त्यानं बागल गटाचं काम केलं, बागल गटाला ताकद द्यायचं काम केलं आणि त्याच्यामुळं हा आज जो गट आहे हा तुमच्या जीवावरती आहे, उद्या सुद्धा तुमच्याच जीवावरती राहणार आहे. काही मंडळी येतील, काही मंडळी सांगतील, काही बोलतील. एक मात्र सांगते, तुम्हाला जे नको ते त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. आता काही कारण सांगायची नाही. काही गोष्टी तुम्ही बोलला होतात त्या झाल्या नाहीत, आता अजिबात आपल्याला कुठलंही कारण चालणार नाही. राजाभाऊ, आपल्या पक्षनिष्ठेचं फळ आपल्याला त्या दिवशी मिळालं जेव्हा पडत्या पावसामध्ये आज त्या दिवशी देवीच्या माळावरती कारखान्यावरती बैठक बसली आणि ती बैठक अर्थातच एकमेकाच्या समन्वयानं झाली होती. एकदमच जी मंडळी एकमेकांमध्ये ग्रामपंचायतीला झुंजली आहे, ज्यांनी एकमेकाच्या विरोधात विधानसभेला प्रचार केलेला आहे, ती मंडळी जर एकत्र बैठकीला बसवली तर ती बैठक समन्वयाची कधी होईल का? होऊ शकते का? ज्यावेळेला आपल्या एकाच गावामध्ये आपलेच दोन गट असतात, एकत्र घेऊन आधी बसतो का? गरम गरम जेवणात हात घालतात का कधी? नसतो. आधी निवायचं असतं, हे निवायचा काळ आहे. त्यावेळेला ठरलंच हे होतं की प्रत्येकाने दोघांनी आपली आपली मीटिंग सेपरेट घ्यायची, आपल्या आपल्या माणसांशी आधी बोलायचं, आपल्या माणसांना आधी विश्वासात घ्यायचं आणि त्याच्यानंतर ही कंबाईन मीटिंग घ्यायची. त्याच्यामुळं पुढच्या रेफरन्ससाठी आत्ताच सांगून ठेवते की त्या दिवशी म्हणले की त्या स्टेजवरती बागल नव्हते, आज म्हणतील या स्टेजवरती शिंदे नाहीत, तर ही मीटिंग वेगवेगळी घ्यायची ठरलं होतं. आधी आपल्या आपल्या माणसांची मीटिंग घ्यायची आणि काळजी करू नका, दोन्ही नेते एका स्टेजवरती सुद्धा बैठक घेणार आहेत, तुमची इच्छा ती सुद्धा पूर्ण होणार आहे, तुमच्या विरोधकांना सांगा. उद्याला आता लगेच पुढची पोस्ट तीच येणार, बघा स्टेजवरती कुठे शिंदे दिसत आहेत, हे नको व्हायला म्हणून खास करून हे उत्तर. आपल्याला चिथवण्याचा प्रकार होतोय, त्याला कारण हे, ज्या वेळेला लढाई रणांगणात जिंकणार नाही ही शाश्वती समोरच्याला येते ना, त्यावेळेला आपल्यातच कली शिरवला जातो. आपल्याला काळजी सगळ्यात महत्वाची तीच घ्यायची. आमने सामने शत्रूची ताकद किती, शत्रूला कधीही गाफील किंवा शत्रूला कधीही कमी समजायचा नसतो, परंतु आपल्या उमेदवाराच्या मानानं समोरचा उमेदवार तगडा नाही हे मान्यच करावं लागेल नेत्यांनी सांगितल्याच्या पद्धतीनं. पण तसं जरी असलं तरी हे भाजपा शिवसेना आहे, एका रात्रीत उमेदवार तयार करतात आणि एका रात्रीमध्ये जिकडच्या तिकडे गोष्टी होऊन जातात. त्याच्यामुळे ह्यांच्यावरती फार विश्वास ठेवून आपल्याला चालणार नाही. आपल्यापैकी प्रत्येकानं साध्या कार्यकर्त्यापासून मोठ्या पदाधिकाऱ्यापर्यंत पळूनच काम करायचंय आणि या लोकसभेला आपल्या नेत्यांना आम्ही हे केलं, हे प्रगती पुस्तक नेऊन दाखवायचंय. ही ग्वाही तुमच्या वतीनं आम्ही तिथं देऊन आलो आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्यापैकी प्रत्येकाची. मला सोशल मीडियावरच्या कार्यकर्त्यांना आवर्जून सांगायचंय, बाबांनो तुमचं कौतुक आहे, कारण आत्ताला 18 ते 25 वयोगटातली 60 ते 70% मतदार आहेत आणि हे मतदान निश्चितपणे कुठेतरी सोशल मीडियावरती ठरते. त्यामुळे आपली भूमिका मांडत असताना अतिशय काळजीनं तुमच्यापैकी प्रत्येकानं उत्तर द्यावं लागेल, आपल्याला आपली भूमिका मांडावी लागेल. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं बागल गटाचं, राष्ट्रवादी काँग्रेस करमाळ्याचं आपल्या कुणाचं नुकसान होणार नाही, आपल्या उमेदवाराचं नुकसान होणार नाही, अशाच प्रकारची भूमिका तुमच्यापैकी प्रत्येकानं मांडावी ही विनंती करते. आज माझे 36 गावचे कार्यकर्ते सुद्धा सगळे इथं उपस्थित आहेत. मला फार चांगली कल्पना आहे की आपण 3 दिवसाच्या आधी वेगळं राजकारण खेळत होतो, आज आपण वेगळ्या राजकारणाच्या वळणावरती आलोय. असं म्हणतात की change is the only constant, म्हणजे बदल हा ठरलेला असतो. हा बदल कुठल्याही स्वार्थाने केलेला आहे असं अजिबात समजू नका. तुमच्या मनातही हे येऊ देऊ नका की आता आमचं काय. कालही आम्ही तुमचे होतो, आजही आम्ही तुमचे आणि उद्या चांगल्या वाईट कुठल्याही वेळेला तुमच्यापैकी प्रत्येकासोबत आम्ही असणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही अजिबात कुठलाही मनामध्ये तुम्ही किंतु बाळगू नका. खाली ग्रामपंचायतीची इलेक्शन झालेली आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही एकमेकाच्या विरोधात लढलाय. नगरपालिकेच्या वेळेला आपण एकमेकाच्या आमने सामने उभं ठाकलोय, मार्केट कमिटीच्या वेळेला आपण एकमेकाच्या आमने सामने उभं ठाकलोय. जे तुमचं आहे तेच माझंही आहे ना. विधानसभेला आपण एकमेकाच्या आमने सामने उभे ठाकलोय. पण आता वेळ बदलली आहे आणि पुन्हा एकदा मी रिपीट करते की आपला विरोधक समजून घ्या. ह्या निवडणुकीला आपला विरोध हा सेना आणि भाजप आहे. चुकूनही मनात दुसरा कुठला विचार आणू नका, नाहीतर तुम्ही घेतलेली चुकीची भूमिका या तालुक्यातल्या उद्याच्या, लक्षात घ्या माझा शब्द, या तालुक्यात असणाऱ्या आपल्या उद्याच्या उमेदवाराची ताकद वाढवणारं ठरवून देईल. सेना बीजेपीला मिळणारं मतदान हे बागल गटाचं असू शकतं का? सेना बीजेपीला मिळणारं मतदान बागल गटाच्या अकाउंटवर पडेल का? दुसऱ्याच्या खात्यातले पैसे तुम्ही विड्रॉ करू शकता का? ज्याला त्यालाच विड्रॉ करावे लागतात. त्या पद्धतीनं सेना आणि भाजपाच्या खात्यात मिळालं मतदान बागल गटाच्या खात्यातून विड्रॉ होऊ शकणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खात्यातून विड्रॉ होऊ शकणार नाही. मला काळजी समोरच्या उमेदवाराची अजिबातच नाही, हे बोललं नाही पाहिजे पण आज बोलते. मला काळजी विरोधक जे आपल्या डोक्यामध्ये भरवतायत त्याची आहे. अजिबात डोकं भडकून घेऊ नका, अजिबात नाही. डोक्यामध्ये बर्फ ठेवून शांतपणे आपल्या नजरेच्या पुढं जसा अर्जुनाच्या पुढे पक्षाचा डोळा, तसा 23 तारीख आणि संजय मामा शिंदेचं लोकसभेचं घड्याळ, या दोन गोष्टी तुमच्यापैकी प्रत्येकानं ध्यानात ठेवाव्या ही विनंती करते. माझं सुखदुःखात येणं जाणं असेल, कार्यक्रमाला येणं जाणं असेल, बाकीच्या झेडपी पंचायत समितीच्या ज्याही काही भूमिका असतील या 36 गावामध्ये पहिल्यासारख्याच राहणार आहेत. या बाबतीत माझ्या त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा किंचित सुद्धा काळजी तुम्ही सुद्धा करू नये. परंतु माझी तुम्हाला सुद्धा विनंती आहे की आपण आज भूमिका घेत असताना कुठल्याही पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस आणि बागल गटाच्या विरोधातली भूमिका घेतली तर बागल गटानं आमचं काम केलं नाही हा शब्द आपल्यापैकी प्रत्येकाला सहन करावा लागेल आणि तो मला अजिबात आवडणार नाही. आपल्या रक्तात गद्दारी नाही, आपल्या भूमिकेत सुद्धा गद्दारी अजिबात ठेवायची नाही. जी लढाई असेल रणांगणात असेल, जेव्हा आपण एकत्र असतो तेव्हा ज्या ताटात खायचं तिथं कधी छिद्र करायची भूमिका तुमच्यापैकी कुणी ठेवू नये, तुम्ही ठेवणार नाही, निश्चितपणे ही खात्री मला आहे. येत्या काळामध्ये गावागावामध्ये बैठका होतील, तुमच्यापैकी प्रत्येकासोबत बसणं होईल. जिथं एकमेकाच्या विरोधामध्ये तीव्रपणे आपण बसतोय तिथं तुमच्यापैकी प्रत्येकाला विश्वासात घेऊन तुम्हाला एकत्रित घेऊनच आपण सगळेजण लढणार आहोत. जिथं अजिबातच हे शक्य नाही तिथं आपण समांतर यंत्रणा राबवू. यंत्रणा समान असेल, मतदान मात्र फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळालाच होईल, याची काळजी आपल्यापैकी प्रत्येकानं घ्यावी. येत्या काळामध्ये अतिशय सबुरीनं, अतिशय काळजीनं आपल्या पक्षाचा प्रचार आपण सगळेजण कराल. फार मोठ्या सभा घेणं, फार कुठंतरी बडेजाव करणं हे इलेक्शन आपल्याला अजिबात खेळायचं नाही. आपल्याला घोंगडी बैठका घ्यायच्या, आपल्याला गावगाव वस्त्या वस्त्यांवरती माणसांना भेटायचंय. प्रत्येक माणसाचं मत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाला कसं पडेल याच पद्धतीने आपल्यापैकी प्रत्येकानं प्रयत्न करायचा आहे. आता ही जुमलेबाजी असेल, नौटंकी असेल, याला ऊत येणार आहे. काही गोष्टी ह्या मला नाही बोलायच्या. आपल्या सैन्याबद्दल मला प्रचंड अभिमान आहे. त्यांनी जोही काही आपल्या हल्ल्याचा बदला घेतला त्याचा मला अभिमान आहे. परंतु हा जो भाजप आणि शिवसेना पक्ष आहे हा डोकी भडकवणारा पक्ष आहे. ह्यांना कामांपेक्षा इतर गोष्टींमधला इंटरेस्ट जास्ती आहे आणि त्याच पद्धतीचा अवलंब ते आपल्या तालुक्यात, आपल्या मतदारसंघात करणार आहेत. त्याला उत्तर देत असताना आपण सर्वधर्म समभाव मानणारी मंडळी आहोत. त्याच पद्धतीने येत्या काळामध्ये आपल्याला आपल्या प्रचार यंत्रणा राबवायच्या आहेत. आज हुरडा किती लोकांनी खाल्ला इथं? हुरडा खाल्ला काय कोणी? मला नाही मिळाला म्हणून विचारते. हा, हुरडाच नव्हता. ज्वारीचं सुद्धा पीक माझ्या करमाळा माढा तालुक्यामध्ये तुटपुंज झालं. हुरडा खायला मिळाला नाही म्हणजे ज्वारी झाली नाही. सोयाबीनचं काय झालं, ज्वारीचं काय झालं, कपाशीचं काय झालं, हे सगळे प्रश्न विचारायचे आपल्यापैकी प्रत्येकाला. हा, कुणाला 15 लाख रुपये मिळाले असतील खात्यात, खुशाल मतदान करा बाबा, आमचं काही घेणं देणं नाही. पण ज्यांना नाही वागली त्याचं निश्चितपणे तुमच्यापैकी प्रत्येकानं सामान्य माणसापर्यंत आपली भूमिका पोहोचवावीच लागेल. आणि मला स्वतःला खात्री आहे, मी फिरत असताना महिलांचा कानोसा खास करून घेतेय. मला वाटतं की हा भाग आपण सगळेजण दुर्लक्षित करून चालतो. काका, सगळ्यात जास्त नाराज भाजपावरती कोण असेल तर त्या महिला आहेत, शेतकऱ्यांपेक्षा सुद्धा जास्त. अर्थातच शेतकऱ्याची बायको, शेतकऱ्याची मुलगी ही शेतकरीच असते, परंतु महिला म्हणून हा जो 50% भाग आहे हा भाजपा सेनेवरती अतिशय नाराज आहे. भले मग तो सामनामधल्या आपल्या मूक मोर्चा बाबतीत झालेल्या घाणेरड्या विधानाची बाब असो, डाळपिठाच्या डब्यातून मिळालेल्या 100 आणि 500च्या नोटांच्या बाबतीमध्ये असो, किंवा असुरक्षित होत चाललेल्या आपल्या मुलींसाठीच्या समाजाच्या बाबतीत असो, या वर्गाला खास करून आपल्यापैकी प्रत्येकाला भेटावं लागेल, बोलावं लागेल. त्यासाठी आमची महिला यंत्रणा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने वेगळं काम करेल. युवकांनी युवकांपर्यंत पोहोचावं, मध्यमवयीनांनी मध्यमवयीनांपर्यंत पोहोचावं, महिलांनी महिलांपर्यंत पोहोचावं. टोपीला टोपी चांगली जास्त लागते, लवकर कळतं. त्याच पद्धतीनं मोबाईलवाला एकमेकांमध्ये चांगले बोलू शकतात. तर आपला आपला मतदार आपल्या आपण कॅच करा. आणि येत्या 23 तारखेला कुणीही आपल्याला सांगायची गरज लागली नाही पाहिजे, किंतु परंतु 23च्या नंतर. आणि पुन्हा एकदा सांगते, कुणी गलत करेल, कुणी काहीही म्हणेल, कुठलाही विश्वास कुणावरती ठेवू नका. रेकॉर्डिंग केले जातात, वाटेल ते बाहेर पसरवलं जातं, तुमच्या तोंडून काहीतरी बरळून घेतलं जातं आणि त्याचा परिणाम आपल्या पार्टीवरती, आपल्या उमेदवारावरती, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसवरती होणार नाही, याची काळजी आपल्यापैकी प्रत्येकानं घ्यावी ही विनंती करते. ज्यावेळेला गावात भेटू तेव्हा आणखीन आपण बोलूच, पण प्रचार आजपासून सुरू. कुठल्याही आमंत्रणाची वाट न बघता हे आपल्या घरचं लग्न आहे असं समजून सतरंजा उचलण्यापासून प्रत्येक गोष्टीपर्यंत तुम्ही काम कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करते. आणि येत्या 23 तारखेला आजच तुमच्यापैकी प्रत्येकानं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावरती आदरणीय sanjaymamashinde यांच्या आपल्या लोकसभा उमेदवारांच्या घड्याळ या चिन्हावरती मतदान करून आणि मतदान करून घेऊन आपल्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून आणावं ही विनंती करते. राहता राहिला विषय जिल्ह्यातल्या इतर तालुक्यांचा, येतो अभि झाकी है, रिझल्ट तो अभी बाकी है. तुम्हाला 23 मेला अतिशय प्रचंड बहुमताचं मताधिक्य दिसणार आहे, त्यात माझा करमाळा मतदारसंघ कुठे कमी पडणार नाही याची खात्री तुम्ही बाळगाल अशी अपेक्षा व्यक्त करते. बोलताना चुकून कुणाचं जर मन दुखावलं गेलं असेल, तुमच्यापैकी प्रत्येकाच्या कुणाच्या मनाला काही लागलं असेल तर मी इथं माफी मागते. आपले काही सहकारी कदाचित आतापर्यंत आपल्या विचारात नसतील, परंतु सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला जायचंय. ही भूमिका तुमच्यापैकी प्रत्येकानं पार पाडावी ही विनंती करते आणि माझं लांबलेलं भाषण थांबवते. धन्यवाद.